दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात काही रिक्षा चालकांची दादागिरी वाढली असल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून समोर आलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी Nashik रोड भागातील काही बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात मोहीम हाती घेतली आहे. बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात पोलिसांनी मोहीम सुरू केली असून 5 दिवसात फ्रंट सीट 367, विना नंबर प्लेट 8, विदाऊट युनिफॉर्म 722, स्क्रॅप रिक्षा जमा 8, गुन्हेगार रिक्षा चालक असे एकूण 1266 रिक्षांवर कारवाई करण्यात आली आहे. Nashik रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बिटको चौक आदी ठिकाणी गेल्या 5 दिवसांपासून पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर अनेक रिक्षा चालकांना शिस्त लागली आहे. बिटको चौकातील जेल रोडकडे जाणाऱ्या मार्गावर, देवळाली कॅम्प व नाशिककडे जाणाऱ्या मार्गावर अनेक रिक्षा चालक अन्य वाहनांची अडवणूक करत वाहतुकीला अडथळा निर्माण करत असतात. अनेकदा तर रिक्षा चालकांमध्येच प्रवाशांवरून आपापसात हमरीतुमरी होताना दिसून येते. बाहेरगावावरून आलेल्या प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र Nashik रोड भागात वाहतूक शाखेने अशा हुल्लडबाज रिक्षा चालकांवर कारवाई सुरू केल्याने रिक्षा चालकांना शिस्त लागेल. तसेच बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात ही मोहीम अजून मोठ्या प्रमाणात सुरू ठेवणार असून वेळ पडल्यास कठोर कारवाई करणार असल्याचं वाहतूक शाखेचे police निरीक्षक सुभाष पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
माननीय police आयुक्त Nashik शहर यांच्या आदेशाने 13 मार्च 2025 पासून Nashik शहरामध्ये दोषी रिक्षा चालकांवर कारवाई करण्यासाठी रिक्षा ड्राईव्ह आयोजित करण्यात आला आहे. रिक्षा ड्राईव्हमध्ये प्रामुख्याने फ्रंट सीट, विना number plate, without dress, scrap rickshaw चालवणे आणि गुन्हेगारी प्रवृत्ती या गोष्टींवर जास्त फोकस करण्यात येणार आहे. तसेच जोपर्यंत रिक्षा चालकांमध्ये सुधारणा होत नाही, जोपर्यंत फ्रंट घ्यायची बंद होत नाही, जोपर्यंत हे ड्रेस घालत नाही, जोपर्यंत हे स्क्रॅप रिक्षा चालवतात आणि जोपर्यंत हे भाईगिरी करतात तोपर्यंत हा ड्राईव्ह इथून पुढे असाच कंटिन्यू चालत राहणार आहे. तसेच कोणत्या रिक्षावाल्यांची कोणत्या प्रकारची भाईगिरी, दादागिरी कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. आणि या लोकांना मी असं आवाहन करतो तर जर आपल्याला असा अनुभव आला भाईगिरीचा, दादागिरीचा, तर त्यांनी 112ला डायल करून पोलिसांची मदत मागून घ्यावी, नाही तर CP व्हॉट्सअपवर त्याचा फोटो काढून पाठवावा, त्यांना त्वरित मदत दिली जाईल. प्रवाशांना मी असं आवाहन करतो की प्रवाशांनी शक्यतो जे रिक्षा चालक ड्रेस घालतात, बॅच लावतात, अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतात त्यांच्याच गाडीत बसावं. त्यांच्या गाडीत बसल्याने फायदा असा होतो की त्यांचं सामान विसरलं, पर्स विसरली की त्यांना परत मिळू शकते, कारण त्यांचं एकमेकाशी लिंक असतं, कॉन्टॅक्ट असतो. आणि जे रिक्षा चालक चालू चालू सीटं भरतात त्याच्याकडून तुम्हाला सुरक्षा मिळण्याची शक्यता फार कमी असते. त्याचं कुठल्या प्रकारचं रेकॉर्ड असत नाही, तो कुठल्या स्टँडवरचा आहे ते समजत नाही आणि तो बऱ्यापैकी टपोरी प्रवृत्तीचा असतो. ज्या रिक्षा चालक टपोरी प्रवृत्तीचा आहे, ज्याचं फेस रिडिंग किंवा ज्याचं बॉडी लँग्वेज गुंडासारखं दिसतंय, त्यांच्या गाडीमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसू नये. जो रिक्षा चालक अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतो, ज्याचं बॉडी लँग्वेज चांगला आहे, जो सभ्य प्रवृत्तीचा वाढतो आहे, अशा रिक्षा चालकांमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसावं. आणि जर बसायचं झालं तर अजून एक त्यांनी करावं, ज्या रिक्षामध्ये तो बसला आहे त्याने एक रिक्षा चालकाचा गाडीचा फोटो घ्यावा आणि तो फोटो आपल्या एखाद्या नातेवाईकाला पाठवून द्यावा. म्हणजे त्या गाडीमध्ये जर काही त्याचं सामान विसरलं किंवा त्यांनी काही जर काही मिसबिहेवियर केलं तर त्याला आम्हाला पकडणं खूप सोपं जाईल.
दरम्यान या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.